आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 9561852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, जनता दरबारात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, नागरिकांनी मानले आभार. आपली कामे मार्गी लावणे माझी नैतिक जबाबदारी, आमदार विक्रम पाचपुते यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी माऊली निवासस्थानी आज जनता दरबार भरवला होता. यास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनेक कामे मांडण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिल्यानं व ती मार्गी लागल्यामुळे नागरिकांनी आमदार विक्रम पाचपुते यांचे आभार मानले. पहिल्या व दुसऱ्या जनता दरबारामध्ये अनेक प्रश्न नागरिक घेऊन येत होते, मात्र आजच्या जनता दरबारात प्रश्नांची संख्या कमी झाली आहे. याचा अर्थ अधिकारी त्यांचे काम योग्य पद्धतीने करत आहेत असे आम्ही समजतो, असे आमदार विक्रम पाचपुते हे बोलताना म्हणाले. कालांतराने जनता दरबार हा भरविण्याची गरज भासू नये अशी ही अपेक्षा यावेळेस त्यांनी व्यक्त केली. Daksh Times24 लाईव्हने जनता दरबारास आलेल्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळेस त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आज श्रीगोंदा या ठिकाणी आमदार विक्रम पाचपुते यांचा जनता दरबार आहे. जनता दरबारामध्ये असंख्य नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आपल्याबरोबर नागरिक आहेत, त्यांचाही प्रश्न या ठिकाणी आहे. आपण समजून घेऊया की त्यांचा प्रश्न मार्गी लागणार की नाही. ताई, काय सांगाल, तुमचा काय प्रश्न होता?
सध्याला आमचा प्रश्न आहे MSCBच्या संदर्भामध्ये आहे. आता आमदार साहेबांनी जनता दरबार भरवलेला आहे, मी त्यांचं स्वागत करते. त्यांच्या जनता दरबारमध्ये प्रश्न सोडतात, पण आमचे 2024 पासून प्रश्न आहे MSCBच्या संदर्भामध्ये. त्यांचा भोंगळा बाजार आहे, कारण की जोशी वस्ती, लिंपणगाव जोशी वस्ती या ठिकाणी 63 ट्रान्सफॉर्मर टाकतात, तो वारंवार जळतोय. आम्ही त्यांना सांगतो की बाबा आम्हाला 100चा ट्रान्सफॉर्मर द्या आणि जेणेकरून ती लाईट टिकेल, कारण की भटमुक्त समाज तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि 105 मीटर आहेत, जेणेकरून त्यांनी तिथे केबल पण टाकलेले आहे, आकडाही तिथे कुठल्याही प्रकारचा राहिलेला नाही. आणि विशेषतः म्हणजे आमच्या महिलांची परिस्थिती इतकी वाईट गंभीर परिस्थिती झालेली आहे की महिलांचे पाणी आणून महिलांचे गर्भपात झालेले आहेत.
राहुल मच्छिंद्र जाधव आहेत का? राहुल मच्छिंद्र जाधव असतील तर आतमध्ये. नीता राहुल काळे शेडगाव.
आणि विशेषतः म्हणजे डोंगर भागामध्ये महिलांच्या डोक्यावरती हंडा आहेच, तरी पण सध्याला नगरपालिकेपाशी गाव 6 किलोमीटर आहे, तिथे सुद्धा आणखीपर्यंत महिलांच्या डोक्यावरती हंडेच आहे.
नीता राहुल काळे. चला. राहुल मच्छिंद्र जाधव अजूनच आहेत का?
तर हा त्रास कधी संपणार आहेत आणि हा EBCBचा भोंगळा बाजार कधी बंद होणार आहे?
आहेत.
शासनाने याची दखल घ्यावी अशी विनंती करते मी.
या ठिकाणी जी भगिनी आहे यांनी खूप तळमळीनं विषय मांडलेला आहे. नक्कीच आमदार साहेब यामध्ये लक्ष घालतील आणि यांना न्याय देतील अशीच अपेक्षा या ठिकाणी. काका, काय तुमचा विषय होता आणि या ठिकाणी आमदारांनी मध्यस्थी करून तो विषय मिटवला?
माझे नाव <clears throat> Vitthal Dasharath Dhawale, माजी सरपंच. आम्ही आमच्या कुमजाई देवी मंदिराचं जीर्णोद्धार करण्यासाठीचे काम होतं. आम्ही बऱ्याच वेळा आमदार साहेबाकडे आलो, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि 100% करतो म्हणून ज्यावेळेस ते इलेक्शनला आले होते त्याच वेळेस आम्ही हा प्रस्ताव त्यांच्या पुढे मांडला होता की दादा तुमचं काम 100% होईल, परंतु आमची बी मागणी तुम्ही 100% करून द्या. त्या वचनाप्रमाणे त्यांनी आता आमचं हे काम संपूर्ण हाती घेतलेलं आहे आणि ते करण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली. ते फॉरेस्टचे अधिकारी बोलून घेतले होते आणि त्यांना त्याचा प्रस्ताव करून द्यायचा त्यांनी कबूल केलेले आहे.
आजचा जो जनता दरबार आहे आणि आपला विषय आहे या काळातील मार्गी लागल्यामुळे आपण समाधानी आहात?
एक नंबरलाच खूप खूप समाधानी आहे.
आमदार विक्रम पाचपुते यांनी Daksh Times 24 लाईव्हला आपली प्रतिक्रिया दिली.
अनुभव उत्तम आहे. ज्यावेळेस आपण सुरुवातीला जनता दरबाराची सुरुवात केली ते उद्दिष्ट एकच होता की सर्वसामान्यांचे जे प्रश्न प्रशासनाकडे प्रलंबित राहतात हे तात्काळ मार्गी लागले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण या जनता दरबारची सुरुवात केली होती. मला सांगायला आनंद वाटतो की सुरुवातीला जवळजवळ 400 375च्या आसपास हे अर्ज ते त्या लोकांच्या समस्या होत्या, ह्या आता कमी होत होत साधारण आजचा जो जनता दरबाराची आवक आहे त्या प्रश्नांचा आपण पाहिलं तर साधारण 175च्या आसपास हा आकडा आलेला आहे. आत्ताच आपण 50% आलेलो आहोत आणि मी सर्व काय अधिकाऱ्यांची सुद्धा कौतुक केलेलं आहे. तसं पाहिलं तर मागच्या महिन्यामध्ये जनता दरबार होऊ शकला नव्हता, कारण आपल्या इथे आपल्या जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कॅबिनेटची बैठक होती, अधिकारी व्यस्त होते, त्यामुळे आपल्याला मागच्या महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा जनता दरबार घेता आला नाही. 2 महिन्यानंतर हा जनता दरबार झाला तरीसुद्धा तक्रारींचं प्रमाण हे कमी होतं.
अधिकारी हे उत्तम पद्धतीने कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारचं सुशासन जर मतदारसंघामध्ये आलं तर मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये जनता दरबार घेण्याची गरज पडणार नाही. पण आपण एक ठरवलं, जरी गरज नसेल तरीसुद्धा जनता दरबार हा प्रत्येक महिन्याला होईल, भले तो अर्धा तासाचा होईल, एक तासाचा होईल, कारण त्याशिवाय प्रशासनावरती अंकुश राहणार नाही. त्यामुळे कुठेतरी चेक आहे. म्हणजे शेवटी कसं होतं की विचारणा होणार आहे की आपल्याला जनता दरबारमध्ये आल्यानंतर त्यांच्या खात्याचे प्रश्न येतील आणि मग तिथे सगळ्यांसमोर विचारणा होईल. या ही परिस्थिती उद्भवते त्यावेळेस अधिकारी हे सक्षमपणे काम करतात, याचा अनुभव मला आज या आजच्या या जनता दरबारमध्ये आलेला आहे. अनेक डिपार्टमेंटचे आज प्रश्नही उपस्थित झाले नव्हते. याचा अर्थ आम्ही असं समजतो की बरेचसे प्रश्न मार्गी लागले असतील, तरीसुद्धा काही प्रश्न प्रलंबित असतील तर पुढच्या महिन्यामध्ये अधिवेशन असल्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये काही जनता दरबार जुलै महिन्यात होणार नाही, तो ऑगस्ट महिन्यामध्ये होईल आणि ऑगस्ट महिन्यामध्ये परत एकदा आपण आढावा घेणार आहोत. आज जनता दरबाराबरोबर पंचायत समितीने अनेकदा विहिरी, गाई गोठ्याचे वेगवेगळे ॲलिगेशन्स केले जातात, त्यांच्यावरती आरोप केले जातात. त्यामुळे आपण आज जाहीर टेबलच लावला होता. ज्यांचे कोणाचे त्या ठिकाणी प्रस्ताव प्रलंबित असतील, नवीन प्रस्ताव करायचे असतील, अशांसाठी एक कॅम्प पंचायत समितीच्या वतीने आयोजित केला गेला होता. फक्त नाविन्य एवढंच होतं की त्यांना म्हटलं कॅम्प लावत असताना मूळ ज्या अडचणी आहेत, काय होतं अनेकदा गावाचा रेशो मेंटेन होत नाही. म्हणजे शासनाचा नियम असा म्हणतो की गावाचा हा रेशो कुशल अकुशलचा हा 60-40चा रेशो मेंटेन झाला पाहिजे आणि तो जर रेशो असेल तरच पुढचे कामं मंजूर करता येतात. दुर्दैवाने अनेक गावांचा हा रेशो मेंटेन नसल्यामुळे तिथं कामं मंजूर होत नाहीत. त्यामुळे आज कॅम्प लावत असताना पंचायत समितीने कोणत्या गावांचा 60-40चा रेशो मेंटेन आहे आणि कोणाचा नाही याच्यात पूर्ण तक्ता लावला होता. त्यामुळे लोकांचे ज्या काही समज गैरसमज होते हे दूर झाले आणि आज या ठिकाणी कॅम्प आहे, त्यामुळे काही जे प्रकरणं ही प्रलंबित राहिली होती ती सुद्धा प्रशासनाने निकाली काढलेली आहेत. अजूनही कोणाचे काही प्रश्न असतील, समस्या असतील, आपण हक्काने सांगा, कारण या ठिकाणी आज लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि आपण मला यासाठीच निवडून दिलेला आहे. जनतेचे प्रश्न कशा पद्धतीने सुटतील आणि लवकरात लवकर कसे मार्गी लागतील, सगळ्यात महत्त्वाचं हे प्रश्न तयारच होणार नाहीत. जर प्रशासनाने उत्तम पद्धतीने काम केलं तर हे छोटे मोठे प्रश्न आमच्यापर्यंत येणार नाहीत. ह्या मानसानेच आम्ही हा कार्यक्रम सुरू केला होता आणि नक्कीच हा उद्देश आम्ही गाठतो असं म्हणायला काही हरकत नाही.
येणाऱ्या पुढील महिन्यामध्ये अधिवेशन असल्यानं जुलै महिन्यातील जनता दरबार होणार नसल्याचं आमदार विक्रम पाचपुते यांनी सांगितले. जनता दरबारातून नागरिकांचे प्रश्न मार्गी लागत असल्यानं नागरिकांनी आभार व्यक्त केले आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.